दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री gurudevdatta श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी वंदन. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. ज्या मित्रांनी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व कमेंट केली त्या मित्रांचे मी खूप खूप आभारी आहे. भगवान महादेवांची सदैव तुमच्यावर कृपादृष्टी राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. भगवान शिवजींची कोणकोणत्या फुलांनी पूजा करावी आणि विभिन्न फुलांनी पूजा केल्याने काय फल प्राप्त होते, तसेच शिवजींना कोणकोणते द्रव्य धान्य अर्पण केल्याने कोणते फळ प्राप्त होते ते जाणून घेऊया. ज्यांना धनप्राप्तीची इच्छा आहे त्यांनी कमल, बिल्वपत्र, शतपत्र आणि शंखपुष्पे वाहून शिवजींचे पूजन करावे. 1 लाख फुले वाहून शिवजींची पूजा केल्याने पापाचा नाश होऊन धनसंपत्तीसह सर्व अभिष्ट फले प्राप्त होतात यात संशय नाही. ज्यांच्या मनात कोणती कामना नाही तो उपासक या पूजनाने शिवस्वरूप होतो. पूर्वीच्या जाणत्या लोकांनी शंखपुष्पाने केल्या जाणाऱ्या पूजनास विशेष म्हटले आहे, कारण त्यामुळे इहलोक व परलोक दिव्य फलप्राप्ती होते. कारागृहातून सुटण्यासाठी 1 लाख कमलांनी शिवपूजन करावे. व्याधी निवारणार्थ 50,000, कन्येच्या प्राप्तीसाठी 25,000, विद्या प्राप्तीसाठी 12,000, वाहनाधिक प्राप्तीसाठी 1,000, सर्व कार्यामध्ये यश मिळवण्यासाठी 10 लाख आणि मोक्ष प्राप्तीसाठी 5 कोटी याप्रमाणे विविध कार्यसिद्धीसाठी विविध संकेत कमलांची फुले अर्पण करून शिवजींचे पूजन करावे असे विधान आहे. मृत्युंजय मंत्राचा 5 लाख जप पूर्ण झाल्यावर भगवान शिव प्रत्यक्ष दर्शन देतात. त्या संकल्पित उपासनेत 1 लाख जपाने शरीराची शुद्धी होते. 2 लाख जपाने पूर्वजन्मातील गोष्टीचे स्मरण होते. 3 लाख जपाने सर्व काम्य वस्तू प्राप्त होतात. 4 लाख जपाने भगवानांचे स्वप्नात दर्शन होते आणि 5 लाख जप पूर्ण होताच शिव महाप्रभू उपासकासमोर तात्काळ प्रगट होतात. मृत्युंजय मंत्राचा 10 लाख संख्येत जप केल्याने मनुष्याचे सर्व इष्ट मनोरथ पूर्ण होतात. शिवजींना 1 लक्ष दर्भ वाहण्याने पूजकाला मोक्ष मिळतो. 1 लक्ष दुर्वा वाहण्याने आयुष्य वाढते. धोत्र्याची 1 लक्ष फुले वाहण्याने पुत्रप्राप्ती होते. शिवपूजनामध्ये लाल देठाचे धोत्र्याचे फूल शुभदायक मानले आहे. अगस्ताची 1 लक्ष फुले वाहण्याने महान यश मिळते. 1 लक्ष तुळशी दलाने पूजन केल्याने भोग आणि मोक्ष या दोहोंची प्राप्ती होते. 1 लक्ष रुई पांढरा आखाडा व श्वेत कमले वाहनाने प्रताप वाढतो. 1 लक्ष जास्वंदीची पांढरी फुले वाहनाने शत्रूचा नाश होतो. 1 लक्ष कन्हेरी पुष्पे वाहनाने सर्व रोगांचे उच्चाटन होते. 1 लक्ष बंदूक पुष्पे वाहनाने आभूषणांची तर चमेलीची 1 लक्ष फुले वाहण्याने वाहनाची प्राप्ती होते. आलशीच्या फुलांनी महादेवांचे पूजन करणारा मनुष्य भगवान विष्णूंना प्रिय होतो. शमीपत्राने पूजन करणाऱ्यास मोक्ष प्राप्त होते. मोगरा किंवा पांढरी जाई अर्पण केल्याने शुभ लक्षणी पत्नी लाभते. जुईची फुले वाहण्याने घरात कधी अन्नाची कमतरता पडत नाही. कण्हेरीच्या फुलांनी पूजन केल्याने वस्त्रे मिळतात. निगडीची फुले वाहण्याने मन निर्मल होते. 1 लक्ष बिल्वपत्रे वाहनाने मनुष्याला सर्व काम्य वस्तू प्राप्त होतात. पारिजातकाची फुले वाहण्याने सुख संपत्ती वाढते. त्या त्या ऋतूत उत्पन्न होणारी फुले वाहण्याने मोक्षरूपी लाभ होतो. राईच्या फुलाने पूजन केल्याने शत्रुनाश होतो. तीच फुले लक्ष संख्येत अर्पण केल्याने अनंतपट फल मिळते. चाफा आणि केवडा या दोहोंच्या व्यतिरिक्त सर्व प्रकारची फुले शिवजींना अर्पण केली जातात. महादेवांना तांदूळ वाहण्याने लक्ष्मीची वृद्धी होते. तांदूळ अखंड असावेत आणि ते भक्तिभावाने अर्पण करावेत. रुद्रप्रधान मंत्राने शिवलिंगाची पूजा करावी. वस्त्र अर्पण करून त्यावर तांदूळ ठेवावेत. शिवजींना गंध, पुष्प, दीप, धूप, नैवेद्य, दक्षिणा व श्रीफल अर्पण केल्याने पूजनाचे पूर्ण फल प्राप्त होते. आराधनेच्या दृष्टीने जेथे एखाद्या मंत्राचा 100 वेळा जप करावा असे सांगितले जाते, तेव्हा 108 संख्येत जप करावा. 1 लाख तिलांनी शिवजींची पूजा केली किंवा त्यांच्या प्रीत्यार्थ हवनात तिलाच्या 1 लाख आहुती दिल्याने महापातकांचा नाश होतो. पापजनित दुःख तात्काळ नाहीसे होते. शिवजींना लक्ष संख्येत जव अर्पण केल्याने स्वर्गीय सुख प्राप्त होते, सौभाग्य वाढते. लक्ष संख्येत गहू अर्पण केल्याने संततीची वृद्धी होते. लक्ष संख्येत मूग अर्पण केल्याने सुख लाभते. लक्ष संख्येत राळा म्हणजेच एक धान्य अर्पण केल्याने धर्म, अर्थ आणि काम यांची वृद्धी होते. सर्व प्रकारचे सौख्य प्राप्त होते. लक्ष संख्येत राई म्हणजे मोहरी अर्पण केल्याने शत्रूचा नाश होतो. शमीपत्राने उत्तम सजावट करून शिवजींची पूजा केली तर सर्व प्रकारची उत्तम फले व सर्व प्रकारची सुखे प्राप्त होतात. परंतु ज्याला मोक्ष प्राप्तीची इच्छा आहे त्याने निष्काम भावनेने शिवपूजन करावे. शिवजींची भावभक्तीने यथाविधी पूजा करावी. त्यांना जलधारा समर्पित कराव्यात. जलधारा अर्पण केल्याने अपार पुण्य लाभते, मनुष्याचे कल्याण होते. एखादा मनुष्य तापाने पीडित असेल तर त्या ज्वराच्या शांतीसाठी शिवजींवर जलधारा धरणे केव्हाही शुभकारक होय.
जलधारा धरल्यावर शतरुद्रीय मंत्र, एकादश रुद्रमंत्र, पुरुष सूक्त, रुद्रसूक्त, महामृत्युंजय मंत्र, गायत्री मंत्र आणि शिवनाम मंत्र यांचा जप करावा. सुख आणि संततीच्या वृद्धीसाठी जलधाराने युक्त शिवपूजन हेच सर्वोत्तम साधन सांगितलेले आहे. उपासकाने उत्तम भस्म धारण करावे. शुभ आणि चांगल्या प्रतीच्या श्रेष्ठ द्रव्याने शिवप्रभूंची प्रेमपूर्वक पूजा करावी. शिवसहस्र नामावलीचा पाठ करत शिवजींवर साजूक तुपाची सतत धार धरावी. त्यायोगे वंशाचा विस्तार होतो. अशाच प्रकारे 10,000 मंत्रांनी पूजन केले तर मूत्ररोगादी सर्व व्याधींचे निवारण होऊन उपासकाला मनोवांछित फळ प्राप्त होते. नपुसक पुरुषाने शिवजींची साजूक तुपाने यथायोग्य पूजा करावी. 12 ब्राह्मणांना भोजन द्यावे. त्याप्रमाणे प्रजापत्य व्रताचे अनुष्ठानही करावे. बुद्धिहीन मनुष्याने शिवजींना शर्करा मिश्रित दुग्धधारा अर्पण करावी. त्यायोगे त्यांची प्रसन्नता लाभून बृहस्पती समान उत्तम बुद्धी प्राप्त होते. शिवमंत्राचा 10,000 जप पूर्ण होईपर्यंत शिवलिंगावर दुधाची सतत धार धरावी. मनुष्याचे मन उदास राहत असेल, त्याला जगण्याचा उबग आला असेल, कोठूनही प्रेम मिळत नसेल, घरात नेहमी कलह होत असतील तर आधी सांगितल्याप्रमाणे 10,000 संकेत मंत्राचा जप करत शिवजींवर गोड दुधाची सतत धार धरावी. त्या पूजनाच्या पुण्य प्रभावाने सर्व प्रकारची दुःखे नष्ट होतात. सुगंधी तेलाच्या धारेने उत्तम भोग प्राप्त होतात. राईच्या तेलाच्या धारेने शत्रूचा नाश होतो. मधाच्या धारेने क्षयरोग बरा होतो. ऊसाच्या रसाच्या धाराने आनंद प्राप्त होतो आणि गंगाजलाच्या धारेने भोग मोक्ष या दोहोंची प्राप्ती होते. येथे ज्या ज्या धारा सांगण्यात आलेल्या आहेत त्या अर्पण करताना मृत्युंजय मंत्राचा पाठ करावा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.